आमदाराच्या घरात लाखाची चोरी, जेल रोड कलानगर येथील घटना, संशयित मोलकरीण पोलिसांच्या ताब्यात. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत जेल रोड कलानगरमध्ये आमदार सरोज अहिरे यांच्या घरात एक लाखाची रक्कम चोरीस गेल्याने एकच खळबळ उडाली आहे. आमदार सरोज अहिरे पती डॉक्टर प्रवीण वाघ यांच्यासह कलानगरमधील कृष्णकुंज सोसायटीत फ्लॅट क्रमांक तीनशे एक मध्ये राहतात. त्यांच्या घरी सुमारे एक लाखाची रक्कम चोरीस गेली आहे. फिर्यादी डॉक्टर प्रवीण वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी महिला संगीता केदारे ही गेल्या तीन वर्षांपासून त्यांच्या घरी घरकाम करीत होती. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तिने एक लाखापेक्षा जास्त रक्कम चोरी केली असा संशय आहे. डॉक्टर प्रवीण वाघ आणि आमदार सरोज अहिरे हे सकाळी लवकर घराबाहेर पडत असतात आणि दुपारी त्यांची आई घरी असताना सर्व रूमची साफसफाई केली जाते. डॉक्टर प्रवीण वाघ दररोज क्लिनिकमधून आणलेली रोख रक्कम कपाटात ठेवतात, परंतु दोन हजार चोवीस पासून प्रत्येक वेळेस काहीतरी रक्कम कमी पडत असे. मात्र घरातून कोण रक्कम चोरणार म्हणून त्यांनी प्रथम दुर्लक्ष केले. सहा जुलै रोजी नेहमीप्रमाणे बेडरूममधील कपाटात ठेवलेल्या रकमेतून एक लाख रुपये कमी असल्याचे दिसून आले. त्यामुळे कोणीतरी कपाटात ठेवलेले रकमेतून काही रक्कम चोरी करत असल्याचे स्पष्टपणे जाणवले, म्हणून त्यांनी खूप विचार केल्यानंतर ही चोरी कोण करतंय हे पाहण्यासाठी स्पाय कॅमेरा लावून पंधरा जुलै रोजी सकाळी साडेआठ वाजता घरातून बाहेर जाताना बेडरूममध्ये कॅमेरा पैसे परत ठेवत असलेल्या कपाटाकडे तोंड करून लावला व ते कामासाठी घराबाहेर निघून गेले. त्यावेळी त्यांची आई घरात होती. दुपारी दोन वाजेच्या सुमारास ते घरी आले व बेडरूममध्ये लावलेला U S B charger type camera तपासला असता घरकाम करणारी संगीता केदारे ही बेडरूममध्ये फरशी पुसण्याच्या बहाण्याने आली व कपाटाजवळ जाऊन तिने हळूच कपाट उघडून रूममध्ये कोणी येत नाही याचा कानोसा घेऊन कपाटात ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात त्या ठिकाणी हात घालून चाचपडत असल्याचे दिसून आले. त्यावेळी त्यांनी कोणी रूममध्ये येत नाही ना याची देखील खबरदारी घेत असल्याचे दिसून आले. डॉक्टर प्रवीण वाघ यांची खात्री झाली की क्लिनिकमधील तसेच शेती कामासाठी कपाटात ठेवत असलेल्या रोख रकमेतून संगीता केदारे हीच वेळोवेळी काही रक्कम चोरी करत असून सहा जुलै दे सहा जुलै रोजी देखील संगीता केदारे यांनीच कपाटातील रोख रकमेतून एक लाख रुपये चोरी केले आहेत. डॉक्टर प्रवीण वाघ यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित मोलकरीण संगीता केदारे हिला ताब्यात घेतले आहे. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पो- पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करीत आहेत. तपासात चोरीस गेलेली रक्कम एक लाखापेक्षा अधिक होऊ शकते असा संशय व्यक्त करण्यात येत आहे.